नमस्कार. पुणे महानगरपालिकेअंतर्गत कनिष्ठ अभियंता श्रेणी तीन याकरता जवळपास एकशे तेरा पदांकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. तर सदरच्या भरती प्रक्रियेकरता ऑनलाईन अर्ज नोंदणी दिनांक सोळा तारखेपासून सुरू झाली असून पाच तारखेपर्यंत म्हणजेच पाच फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करता येईल. तर यामध्ये पदांची संख्या आपण पाहूया. जवळपास एकशे तेरा पदे आहेत. एस सी कॅटेगरी चौ अठरा पदे, एस टी कॅटेगरी चौदा पदे आहेत. त्याचबरोबर व्ही जे ए कॅटेगरी, त्यानंतर एन टी बी अशा जागांक अशा कॅटेगरीकरता दोन दोन पदे आहेत. त्यानंतर एन टी सी तीन पदे, त्यानंतर एन टी डी दोन पदे, त्यानंतर एस बी सी दोन पदे, ओ बी सी करता पंचवीस पदे आणि ई डब्ल्यू एस अंतर्गत पंधरा पदे आणि ओपन तीस असे एकशे तेरा पदांकरता भरती प्रक्रिया आहे. दिव्यांग आणि येथे पाहू शकता की चार टक्के दिव्यांग याकरता जागा आहेत आणि अनाथ प्रवर्गासाठी एक जागा आहे. तर याकरता शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, तर याकरता मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्णवेळ पदवी किंवा पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि आणि येथे पेमेंट देखील देण्यात आले आहे. ते अडतीस हजारापासून ते लाखापर्यंत पेमेंट असणार आहे. तर यामध्ये वयोमर्यादा देण्यात आली आहे. कमीत कमी अठरा वर्ष वयोगट असलं पाहिजे आणि त्यानंतर अमागास याकरता ओपन कॅटेगरीसाठी अडतीस वर्ष आणि मागास आणि अनाथ प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष सवलत असणार आहे. त्यानंतर खेळाडूंमध्ये अमागास याकरता त्रेचाळीस आणि मागासवर्गीय असतील तर त्रेचाळीस वर्ष सवलत असेल. दिव्यांग, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, तर यांकरता अमागासमधून पंचेचाळीस वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गातून पंचेचाळीस वर्ष. तर अशा प्रकारे स्वतंत्र सैनिक पंचेचाळीस वर्ष आणि अंशकालीन पदवीधर उमेदवार असतील तर पंचावन्न वर्षांपर्यंत सवलत असणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण जाहिरात देण्यात आली आहे. तर या जाहिरातीमध्ये ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे. तर या संदर्भातल्या नोटीस देण्यात आल्या आहेत आणि त्यानंतर इथे परीक्षा शुल्क देण्यात आलं आहे. ओपन कॅटेगरीसाठी हजार रुपये आणि रिझर्व्ह कॅटेगरीकरता नऊशे रुपये. त्यानंतर जी परीक्षा घेण्यात येणार आहे ती दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे आणि एक प्रश्न दोन गुणांसाठी असणार आहे. मराठी पंधरा गुणांसाठी, इंग्रजी पंधरा गुणांसाठी, सामान्य ज्ञान पंधरा गुणांसाठी, बौद्धिक चाचणी पंधरा गुणांसाठी, अभियांत्रिकी विषयाशी संबंधित चाळीस गुणांसाठी परीक्षा असेल. दर्जा असेल बारावीपर्यंतचा आणि अभियांत्रिकी विषयाशी असणार आहे. पदवी पदविका परीक्षेच्या दर्जा समान असणार आहे. माध्यम पहिल्या विषयांकरता मराठी इंग्रजी असेल आणि अभियांत्रिकी विषयाशी इंग्रजी असणार आहे. तर वस्तुनिष्ठ ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन असणार आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण जाहिरात पाहून घ्यायची आहे आणि इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी वेळ न चुकवता अर्ज करायचा आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.